अभोणा पोलीस ठाणे हद्दीत अवैध दारू धंद्यावर पोलिसांचा छापा, हजारो रुपयांचा मुद्देमाल केला जप्त. गेल्या काही दिवसांपासून अभोणा पोलीस ठाणे हद्दीतील महिलांनी गावामध्ये दारूबंदी व्हावी यासाठी पोलीस प्रशासनाला निवेदन देत कारवाईची मागणी केली होती. या पार्श्वभूमीवर काल दिनांक 6 नोव्हेंबर रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती योगिता कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली कनाशी, गोळाखाल व पिंपळे खुर्द या गावांमध्ये पोलिसांनी छापे टाकले. या कारवाईत कनाशी येथील मधुकर मोतीराम पवार यांच्या घराच्या आडोशाला चालणाऱ्या अवैध दारू धंद्यावर पोलिसांनी छापा टाकून देशी दारू, प्रिन्स संत्र्याच्या बाटल्या आणि रोख रक्कम असा एकूण 17,120 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. गोळाखाल येथील सुनीता लक्ष्मण आहिरे यांच्या घरातून 1280 किमतीचा मुद्देमाल मिळून आला, तर पिंपळे खुर्द येथील रोहिदास दादा बर्डे यांच्या घराच्या पडवीतून 10,800 रुपये किमतीचा दारूचा साठा हस्तगत करण्यात आला. वरील तिन्ही ठिकाणी अवैध दारू धंदे चालवणाऱ्यांवर महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 65 ई नुसार गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती योगिता कोकाटे यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या या कारवाईमुळे परिसरातील महिलांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले असून यापुढेही अशा कारवाया सातत्याने सुरू ठेवाव्यात अशी मागणी स्थानिक महिलांकडून होत आहे. कळवण तालुक्यात अशा अनेक गावात अवैध धंदे, मटका, जुगार, दारू, पेट्रोल, डिझेल, दारू, गूळ व शेतीला लागणारे बी बियाणे व औषध यांचे अवैध धंदे सुरू असून त्यांच्यावर पण लवकरात लवकर कारवाई करावी व नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला आहे अशी मागणी होत आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.